ती रेकॉर्डिंग पहिलं तर भेटला असता ना त्याला असता पहिली गोष्ट म्हणजे विषय काय आला तो पण कॅटेगरीचा निघाला आणि खरं तर आम्ही सगळे मन मी सगळ्या मंश आमचे पदाधिकारी त्यांना सगळ्यांना आमचे भाटेद असतील गाडवे ते सगळ्यांना आमच्या गौरी जाईल सगळ्यांना मी फोन केला की असा आता विषय झालेला आहे त्याच्यानंतर सगळ्यांचे विषय आला की आपण जे ऑफिसला जाऊ त्याला जा विचारू पण पहिल्यांदा आम्ही असा विषय केला की आपण विचारू पण आपण पहिलं रिसर्च काय झालं असं काय करू त्याच्यानंतर मी साहेबांना फोन केला असा तर झाला साबी साहेब म्हणतात आणि मग त्याच्यावरती आपण कारवाई कर आणि खरं तर ही एकदम निंदनीय गोष्ट आहे कारण तर आपल्या शिवजन्मभूमी छत्रपती शिवरायांनी आयाबाई जर राखली त्याच शिवजन्मभूमी मध्ये असा नालायक माणूस इथं म्हणतो तो बोंडे कुत्रा आहे खरं तर असा जर माणूस जर आपल्या शिवजन्मभूमी मध्ये असेल तर खरं तर याची आपण सगळ्यांनी याला हुसकून दिलं पाहिजे कारण तर तो माणूस मला वाटत नाही हिस्ट्री काढली तर नाशिकचा माणूस कारण शिवजन्मभूमीचा माणूस असं धरू शकत नाही हा नाला एक माणूस करतोय इथं पाहिजे नाही पाहिजे आणि मला एकच विचारायचं आहे का ज्यावेळेस आता तो हा काहीतरी मी तिथं बघितलं तो भारतीय जनता पार्टीचा कोणतरी कार्यकर्ता येतो बरोबर ना जर भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये असते लोक आहेत बरोबर ना तेच लोक ही स्कीम योजना राबवतात आणि त्यांचीच लोक एजंटगिरी करतात म्हणजे एक रुपया तुम्ही योजना द्यायची आणि तुमचेच लोक परत म्हणजे त्याच्यातून परत पंधराशे रुपये हजार दोन हजार रुपये काय असेल ते कमावणं बरोबर म्हणजे कुठं तरी कमाव साधने बीजेपीच्या लोकांनी केलेले आणि बीजेपीच्या लोकांनी या माणसावर कारवाई करून या माणसाला बाहेर काढलं पाहिजे आणि जर मला वाटतं जर आमच्या हातात सापडत मनसेच्या वतीने खरंच त्याला प्रसाद काय द्यायचा ना तो आम्ही देऊ कॅमेरा समोर नाही जाणार पण त्याला द्यायचा ना तो आमच्या पद्धतीने आम्ही देऊ एक एक गुन्हा आमच्यावर देऊ गुन्हा दाखल झाला तर आम्हाला काही फरक पडत नाही मग त्याला काय द्यायचा तो प्रसाद आम्ही शंभर टाके देण्याचा प्रयत्न करू कारण तर जर शिवजन्मभूमी असते आदिवासी महिलेवरती जर आता गोर गरीब जर अत्याचार करत असेल त्यासाठी आम्ही कुठं कोणत्याही गोष्टी कमी पडणार नाही त्याला आम्ही आमची त्याला त्याची ते जागा दाखवण्याचा प्रयत्न टाके करू